नवसाचं नारळ ठेवत असताना ज्या वेळेस आपण स्वामींसमोर नारळ घेऊन बसतो, ते नारळ घेऊन बसले असताना दोरा आधी बांधायचाच नाहीये. खूप स्वामी भक्त दोरा बांधून मध्ये येतात. आपल्याला अडचणी बांधायच्या आहे नारळावर, बांधून आणायच्या नाहीये. कारण की जो अर्ज असतो त्या अर्जामध्ये आपल्याला परिपूर्ण माहिती द्यायची स्वामींना. मग जेव्हा आपण स्वामींसमोर येतो, प्रथमतः स्वामींना नमस्कार करा. औदुंबराला 11 प्रदक्षिणा मारल्यानंतर स्वामींसमोर तुम्ही बसा, नारळ हातामध्ये घ्या आणि त्या नारळावर अडचणी बोला. रडता आलं तर रडून द्या. स्वामींना सांगा, मी ह्या या अडचणीतून जातोय, माझ्या घरात असे असे प्रॉब्लेम येतात आहे, मला पैशाची अडचण आहे, घरातल्या कटकटीचा प्रॉब्लेम आहे, लग्न जमत नाही, नोकरीचा प्रॉब्लेम आहे. तुमची जी अडचण असेल ती अडचण त्या नारळावर बोलायची आणि ती अडचण बोलल्यानंतर शेवटला दोरा बांधायचा आहे. तो दोरा का बांधायचा? ज्या अडचणी तुम्ही बोलल्या ते नारळ तुमच्या अडचणी ऐकणार आहे. आणि शेवटला दोरा बांधल्यावर त्या अडचणी पूर्ण त्या नारळाला पक्क्या बांधल्या जाणार आहे आणि त्याला साक्षीदार ब्रह्मांड नायक आहे. आणि त्या अडचणी बांधल्यावर ते नारळ परत त्याचा नमस्कार करायचा, ते स्वामींच्या पादुकांजवळ ठेवायचं. ते ठेवल्यानंतर महाराज ते नारळ तुमचं बघत असतात. मग ते नारळ पोहोचवण्यासाठी आपले स्वामी भक्त यज्ञाजवळ ते नारळ घेऊन जातात. महाराष्ट्रामध्ये हाच मठ एक असा आहे की त्या मठामध्ये नवसाच्या नारळाची आहुती दिल्या जाती. इथं कुठलाही बाजार मांडल्या जात नाही, नारळ विकल्या जात नाही. जे नवसाचं नारळ आहे ते यज्ञामध्ये आहुती दिल्या जाती, ते स्वामींपर्यंत नारळ पोहोचवल्या जातं. आणि अजून सुद्धा काही ठिकाणी गैरसमज होतात, मठामध्ये आल्यावर पैसे घेतील का, प्रत्येकाला प्रश्न पडतो. तर माझं सर्वांना विनंती म्हणून सांगणं आहे, ह्या प्रति अक्कलकोट सुरगाण्याच्या मठामध्ये कुठलाही रुपया मागितला जात नाही. इथं निष्काम सेवा होती, कारण की हा मठ स्वतः स्वामी चालवतात. इथं कुठलेही पैसे मागितल्या जात नाही. इथं स्वामींची प्रतिमा सुद्धा मुक्त दिल्या जाती, स्वामींची भेट, स्वामींचा आशीर्वाद म्हणून. का स्वामींना विकणारे आम्ही कोण? स्वामींना विकू शकत नाही, एवढे मोठे आम्ही झालेलो नाही. म्हणून स्वामींचा फोटो सुद्धा या मठामध्ये विकल्या जात नाही. स्वामींचं आरतीचं पुस्तक सुद्धा निष्काम सेवेत मठामध्ये मिळतं, त्याची सुद्धा पुढे तुम्हाला मूल्य द्यावा लागत नाही.